अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 12 नोव्हेंबर, कालभैरव जयंती. तर कालभैरव जयंती कशी साजरी करायची, त्यांची सेवा काय करायची, नैवेद्य, मान सन्मान सर्व काही तुम्हाला मी माहिती सांगितलेली आहेच. पण घरामध्ये जर सतत आजारपण असेल, वास्तुदोष असेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत किरकिर होत असेल, विनाकारण भांडणं जर होत असतील, तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो करून बघा. 41 दिवस तुम्हाला हे सलग करायचं आहे. म्हणजे 41 दिवसमध्ये जितके रविवार पडतील किंवा अमावस्या जर आली तर अमावस्याला पण हा उपाय करायचा आहे. रोज करायची गरज नाही आहे, फक्त रविवारी जेव्हा सुरुवात करताना रविवारीच करा आणि रविवारीच फक्त उपाय करायचा, रोज करायचं काम नाही आहे. तर काय करायचं, कसं करायचं त्याची डिटेल माहिती बघणार आहोत. त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरात वास्तुदोष असेल तर अनेक संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं. विनाकारण घरामध्ये किरकिर, वादविवाद होत असतात. तर घरात आजारपण जर असेल तर बघा माणसाला काही सुधरत नाही. तर आजारी व्यक्ती जो असतो तो परेशान स्वतः असतोच, पण इतर व्यक्तींनासुद्धा त्याचा खूप जास्त त्रास होतो. तर ह्या गोष्टी घडू नये त्यासाठी हा उपाय दोघा नवरा बायकोने करायचा, मिळून करायचा. तर काय करायचं आहे, आसपास तुमच्या एरियामध्ये कुठे कालभैरवांचं मंदिर असेल, खूप सोपा उपाय आहे. तर जाते वेळेस काय करायचं आहे, 2 हार, 1 श्रीफळ न्यायचं, खडी साखर, 1 रुपयाचं नाणं तुम्हाला जाते वेळेस हे घेऊन जायचं आहे. दोघांनी पण जायचं. त्याच्यानंतर मंदिरात गेल्यावर तुम्हाला ते श्रीफळ त्यांना अर्पण करायचं कालभैरवांच्या चरणी. त्यांची श्रीफळाची जी शेंडी आहे ती त्यांच्याकडे करायची, त्याच्यावर 1 रुपयाचं नाणं, शेजारी खडी साखरेची पुडी ठेवायची, एक हार कालभैरवांना घालायचा, एक हार त्यांच्या बायकोला घालायचा. तर असे तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर अगरबत्ती न्यायची, अगरबत्ती त्यांना लावायची तिथे आणि तिथे बसून तुम्हाला कमीत कमी एक वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, एक वेळेस तिथे बसून मंदिरामध्ये. तर एवढं करून तुम्हाला घरी रिटर्न यायचं. म्हणजे घरी येते वेळेस कुठेच जायचं नाही, कोणाच्या घरी जायचं नाही, कुठे काही खरेदी वगैरे करत करत घरी यायचं नाही. आपल्याला म्हणजे खूप अशी सवय असते की काही ना काही वाटाणे घेत चालतो आपण. दर्शन करून आल्यावर डायरेक्ट घरी यायचं. कालभैरवांच्या मंदिरात दिलेला काही प्रसाद वगैरे कधीच खात नसतात, त्याच्यामुळं तिथला प्रसाद घ्यायचा नाही आणि खायचा पण नाही, घरी पण आणायचा नाही. त्याच्यानंतर घरी आल्यावर संध्याकाळी 9:30च्या नंतर तुम्हाला रोज 11 वेळेस कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, 9:30च्या नंतर. कारण कालभैरवाष्टक हे संध्याकाळीच म्हणावा, कारण त्याचा प्रभाव संध्याकाळी आपण जर म्हटलं तर प्रभाव त्याचा खूप जास्त पटीने आपल्यावर पडत असतो. त्याच्यामुळे संध्याकाळीच कालभैरवाष्टक म्हणावं. तर 9:30च्या नंतर तुम्ही रोज 9:30च्याच नंतर म्हणायचं आहे. तर रोज 11 वेळेस म्हणणं झालं तर बघा, नाही तर मग रविवारीच म्हणा. रविवारी, प्रत्येक रविवारी तुम्ही त्यांच्या मंदिरातून जाऊन आला तर संध्याकाळी कालभैरवाष्टक म्हणायचं. प्रत्येक रविवारी 41 दिवस, जितके रविवार येतील तितके रविवार हा उपाय करा. त्याच्यानंतर त्याच्या मधामध्ये जर आमोशा आली तर आमोशाला पण सेम असाच उपाय करायचा आहे. घरातली सगळं काही तुमच्या निघून जाईल. वास्तुदोष असेल, नजरदोष असेल, बाहेरची बाधा असेल, आजार असेल, घरात विनाकारण होणारी किरकिर, वाद विवाद सर्व काही दूर होतात या उपायानं. नक्की करून बघा. तर आता येणारा रविवार, ह्या रविवारीपासून तुम्ही सारू करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.